नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. थंडीत सकाळी गरमागरम नाश्ता करायची इच्छा सर्वांनाच होते आणि गुलाबी थंडीत तर असे पराठे खायला मजा येते. हिवाळ्यात भाज्या भरपूर प्रमाणात असतात, अनेक प्रकारचे पराठेही बनवले जातात, जसे की बटाटा पराठा, गोबी पराठा, पालक मेथी पराठा असे वेगवेगळे पराठे बनवले जातात. मुळा पराठा खायला खूप टेस्टी लागतो, पण आज मी या गुलाबी थंडीत बनवणार आहे अगदी वेगळ्या पद्धतीने मुळा पराठा रेसिपी. शेवटपर्यंत नक्की बघा. मुळा पराठा बनवायला बऱ्याच जणींना खूप कठीण जातो, कारण मुळा हा पाणी सोडतो, त्यामुळे पराठा हा फुटायला लागतो. आणि आज मी अगदी वेगळ्या पद्धतीने डायरेक्ट तव्यावर थापणार आहे मुळा पराठा. इथे मी एक मुळा साधारण आकाराचा किसून घेतलेला आहे. त्यामध्ये मूठभर हिरवी मेथी बारीक चिरून घेतली, मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतला. इथे मी सीझरने सर्व भाज्या चिरून घेतलेल्या आहे. तुम्ही चाकूने सुद्धा त्या बारीक करून चिरून घेऊ शकता. नंतर यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्या. तुम्ही तुमच्या आवडीने मिरच्या ह्या कमी जास्त करू शकता. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ घातले. 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतले. सुरुवातीला पाणी न घालता मिक्स करून घ्यायचे. नंतर पाहिजे तेवढे थोडे थोडे पाणी घालून भिजवून घ्यायचे. अगदी याप्रमाणे आपल्याला इथे पराठा थापण्याकरिता बॅटर बनवायचे आहे. माझी ही मुळा पराठा बनवण्याची पद्धत अगदी साधी आणि सोपी आहे. तवा गरम करून घ्यायचा आणि त्यावर हाताच्या मदतीने अशा प्रकारे बॅटर घालायचे. छान गोल आकारामध्ये तो बॅटर हाताच्या मदतीने करून घ्यायचा आणि 4-5 त्यावर होल करून घ्यायचे. नंतर तेल सोडायचे. त्या होलमधूनही तेल सोडायचे की जेणेकरून खालून तो खुसखुशीत भाजल्या जाईल. इथे बघू शकता, एक साईडनी झाला की पलटी मारायची आणि नंतर दुसऱ्याही साईडनी तेल सोडायचे आणि दोन्ही साईडनी खमंग असा भाजून घ्यायचा. इथे बघू शकता, खूप सुंदर असा पराठा तयार झालेला आहे. याचप्रमाणे सर्व पराठे मी इथे करून घेते. फक्त लक्षात ठेवा, गोल आकारामध्ये पसरवून घ्यायचा. सांभाळून करायचे की हाताला चटका बसू शकतो. ज्याला जमत नसेल त्यांनी वाटीने सुद्धा केले तरी चालेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बरं का, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. हे मुळा पराठा तुम्ही सॉससोबत, हिरवी चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा तसेही ते खूप अप्रतिम लागतात.
तर ही मुळा पराठा रेसिपी नक्की करून बघा. खूप लवकर आणि झटपट तयार होते, खायलाही खूप चविष्ट लागते. कशी वाटली मुळा पराठा मला कमेंट करून नक्की सांगा. मी यासोबत एक हिरवी मिरची आणि टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.